ही जी छोटी मोठी कामं आहेत ना, ती आपल्याला वाटतं की पटकन होतात, पण त्याला खरंच खूप वेळ लागतो. आणि त्यातली त्यात जर एखादी गोष्ट विसरली ना, मग काय विचारायलाच नको, ती आणायसाठी परत जावं लागतं. आणि ही अशी भाजी आहे की याच्यामध्ये आपल्याला सगळं टाकावंच लागतं. आमच्याकडे याला मिक्स भाजी असं म्हणतात आणि काही ठिकाणी खेंगाट वगैरे पण काय काय बोलतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आमच्याकडे ती मिक्स भाजीच बोलतात, कारण याच्यामध्ये ना सगळ्या सीझनल भाज्या ज्या असतात ना या सीझनमध्ये येणाऱ्या, त्या सगळ्या मिक्स केल्या जातात. काही काही ठिकाणी याच्यामध्ये पालेभाज्या वगैरे सुद्धा टाकतात, पण आमच्या इकडं पालेभाज्या नाही टाकत. याच्यामध्ये पापडी वगैरे हे सगळं टाकतात. आम्ही फक्त वालाच्या शेंगा वगैरे टाकून ना ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतो सगळ्या भाज्या वगैरे, बोरं वगैरे. पण मला काही बोरं भेटले नाही म्हणून मी याच्यामध्ये बोरं आणि पेरू हे स्किप करणार आहे. याच्यामध्ये पेरू आणि बोरंसुद्धा टाकतात. मी एकटीच भाजी निवडत होते ना, हे अनिशाला बघवलं नाही म्हणून तीसुद्धा आली मला भाज्या निवडू लागायला. आणि बऱ्याचशे वाटाणे ना तिने निवडले होते. खूप वेळ बसली होती भाजी वगैरे निवडायला. नंतर आम्हाला खूप जास्त काहीतरी खायची इच्छा झाली होती, मग आम्ही फालुदा वगैरे मागवला. नंतर ना मार्केटमध्ये गेले, हे किट वगैरे घेऊन आले, बाकीचं सामान वगैरे काय आणायचं होतं ते सुद्धा आणलं. आणि तोपर्यंत काकांनी मस्त असे फ्लावर्स देऊन गेले होते. एक येलो कलरचं गुलाब आणलं होतं आणि हे फूल कशाचं याचं नाव आठवत नाही आहे मला आता, पण खूप जास्त छान दिसतं हे. जेव्हा आपण याच्यामध्ये पाणी टाकतो ना, 7-8 दिवस आरामात टिकतात, हे फ्रेश दिसतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.